नमस्कार मित्रांनो, कमळी 19 ऑगस्ट भागामध्ये अनिका कमळीला घालवते. कमळी आणि निंगीला खूप वाईट वाटतं. निंगी म्हणते, कमळे सांगितलं होतं ना नको गाडी धू. त्या अनिकाला आपण काय नवीन ओळखतो का? मला माहीतच होतं अन्नपूर्णा मॅडमबरोबर ती काय आपली गाठ घालून देणार नाही, म्हणून तुला सांगत होते. तेवढ्यात ऋषी येतो आणि म्हणतो, कमळी निंगी इकडे कुठे? कमळी म्हणते, ते आपलं. निंगी म्हणते, मी सांगणार ऋषी सरांना. कमळी तिचा हात दाबते, पण निंगी म्हणते, नाही मी सांगणार. ते आता झालेला प्रकार सांगते. ऋषी म्हणतो, हे काय तुम्हाला फी मागितली? मी प्रिन्सिपल सरांशी बोलतो. अगं अन्नपूर्णा मॅडमने तुमचं ॲडमिशन फ्री केलेलं आहे. कमळी म्हणते, ऋषी सर तुम्ही आता आम्हासनी काहीच मदत करू नका आणि आम्हाला काही मदत लागली तर सांगतो की आम्ही. फक्त एकच विनंती होती. ऋषी म्हणतो, बोल ना कमळी. तिने त्या आबासनी फोन करायचा होता, फोन देता का? आता ऋषीला नाही बोलता येत नाही, तो फोन देतो. निंगी पटकन फोन घेते आणि मंग्याला लावते आणि म्हणते, मंग्या कसा आहेस तू? तो म्हणतो, निंगे अगं कुठे आहेस? ती म्हणते, आहे की आम्ही ठीक आहे. बरं तू कसा आहेस? आबा आणि सरू काकी कशी आहे? बरं थांब मंग्या, इथं कमळी आहे, तिच्याशी बोल. आता कमळी फोन घेते. मंग्या म्हणतो, कमळी कशी आहेस तू? आणि काय गं शहरात गेले आणि तिकडचेच झाले वय? कमळी म्हणते, मंग्या कसा आहेस तू? तो म्हणतो, मी ठीक आहे. ती म्हणते, आबा आई, अरे आबांची आम्हाला लई आठवण येते. आता मंग्याच्या डोळ्यात पाणी येतं आणि त्याला कळून चुकतं की आबा गेले हे काय कमळीला माहीत नाही. तो म्हणतो, कमळे आबा पण ठीक आहे आणि सरू काकी पण, पण ती तुझी लई आठवण काढतीये. हा पण तू सगळं शिक्षण झाल्याशिवाय गावाकडे काही येऊ नकोस हा. तू शिकलेले बघून त्यासनी लई आनंद होईल. कमळी म्हणते, मंग्या घरी जा आणि आबासनी दे की फोन. तो म्हणतो, अगं आबा घरी नाही आहे, शेजारच्या गावी गेलेत. बरं सगळं ठीक आहे ना? कमळी म्हणते, मंग्या एक गरज होती. मंग्या म्हणतो, अगं बोल, हा भाऊ काही पण गरज करायला तयार आहे. ती म्हणते, पैसे पाहिजे होते. मंग्या म्हणतो, किती पैसे पाहिजे बोल. कमळी म्हणते, 30,000. मंग्या म्हणतो, कमळे तुला असं वाटत नाही का हे जरा जास्तच आहे? ती म्हणते, होय की, पण कॉलेजची फी भरायची होती. तो म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, माझा एक मित्र आहे, मी त्याच्याकडून पैसे घेतो आणि तुम्हाला देतो. अगं तू खूप चांगला आहे, देईल मला पैसे. तो आता फोन करतो आणि ऋषीला फोन लावतो. ऋषी कमळी आणि निंगीकडे बघून म्हणतो, एक्सक्यूज मी, मी आलोचा, आणि बाजूला जातो आणि म्हणतो, बोल मंग्या. मंग्या म्हणतो, ऋषी सर तुम्ही बोलले होते ना कमळीला काही मदत पाहिजे असेल तर मी करील. तिला आता कॉलेजच्या फीसाठी 30,000 रुपये पाहिजे, तुम्ही द्याल का? ऋषी स्माईल करत म्हणतो, हो नक्की देतो. तो आता फोन बंद करतो आणि मागे बघतो तर कमळी आणि निंगी उभा असतात. ऋषी म्हणतो, कमळे काय झालं?
कमळी म्हणते, ऋषी सर, मला नको आहे तुमचे पैसे. अहो, आत्तापर्यंत तुम्ही आमची लई मदत केली, पण आता नको, प्लीज. ऋषी म्हणतो, ठीक आहे, नका घेऊ माझ्याकडून पैसे, पण कमवून तर पैसे मिळवा. कमळी म्हणते, आम्ही कुठं कमवायला जाणार आणि काय काम करणार? ऋषी म्हणतो, कमळे, तुला काय काय काम येतं? पण मध्येच निंगी म्हणते, येतं की, तिला विहिरीत उडी मारून लोकांसनी वाचवायला येतंय, त्यानंतर कबड्डी येते, घरातील सगळे येतंय. आता निंगी सांगत असते. ऋषी म्हणतो, नाही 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 नाही, हे काम नाही. कमळी म्हणते, होय, डान्स येतो की मला. ऋषी म्हणतो, हे काम. बरं कमळे, तू हे काम करशील का? त्यातून तुला पैसे मिळतील, ते तुला कामच येतील, त्यातून फी भर. निंगी म्हणते, कमळे, होय म्हण की. होय होय सर, करील ती काम. कमळी म्हणते, निंगे. निंगे म्हणते, हा हा सर, करील ती. अन्नपूर्णा अमितला भरवत असते, पण त्याच्या डोळ्यात पाणी असतं. अन्नपूर्णा म्हणते, काय झालं तुम्हाला सकाळपासून, काही सांगायचं आहे का? तो आता प्रयत्न करतो. कामिनी म्हणते, काय झालं दादा, तुला काही सांगायचं आहे का? अरे सांग ना, सांग सांग. अरे हो, तुला तर बोलता येत नाही. काय गं वहिनी, तुला कळत नाही का तो काय म्हणतोय ते? पण मी समजू शकते बरं का त्याला काय बोलायचं. दादा थांब, माझ्याकडे एक आयडिया आहे. ती जाते आणि पेन कागद आणते. अन्नपूर्णा म्हणते, कामिनी, हे काय करतेस, चेष्टा करते का? कामिनी म्हणते, नाही गं वहिनी, डॉक्टरनी काय सांगितलं, प्रयत्न करा, म्हणजे दादा लवकरच बोलेल. हे घे दादा, तुझ्या मनात जे काही असेल त्यावर लिही. आता अमित खूप प्रयत्न करतो. कामिनी म्हणते, नाही जमत, जमेल जमेल, बरं जाऊ दे, आणि निघून जाते. आता अमितला सांगायचं असतं की कमळी हीच तुझी मोठी नात आहे. ऋषी घरी येतो आणि राधिकाला म्हणतो, माझी क्यूट वहिनी. राधिका म्हणते, हो तर, ही लाडीगुडी का? ऋषी म्हणतो, मी लाडीगुडी लावतो नाही या, नेहमी तुझ्याशी बोलायला येतो. ती म्हणते, ठीक आहे, तुझ्या मनात जे काय असेल ते बोल, मला नंतर काम आहे. तो म्हणतो, वहिनी, हे घे 30,000 रुपये. ती म्हणते, 30,000? तो म्हणतो, हो, एकाला द्यायचे. ती म्हणते, काय द्यायचे? ऋषी म्हणतो, त्या बदल्यात ती नशाला डान्स शिकवेल. राधिका म्हणते, ती म्हणजे कमळी? तो म्हणतो, हो. आता ऋषी सांगतो, कमळीला कॉलेजची फी भरायची आहे, पण ती पैसेच घेत नाही आहे, म्हणून मी तिला आयडिया दिली, तू काम करून कमवू शकतेस. राधिका म्हणते, अच्छा, तू हे काम दिलं का? तो म्हणतो, प्लीज वहिनी, चल ना आणि कमळीला हे पैसे दे. राधिका स्माईल करून म्हणते, ओके. आता तो आणि राधिका जाते आणि कमळीला म्हणते, नशाला डान्स शिकवायचा आहे. कमळी म्हणते, ठीक आहे, शिकवतो की. ती म्हणते, हां, पण तुला फी घ्यावी लागणार हा. कमळी म्हणते, वहिनी, फी कशाला? अहो डान्स तर शिकवायचा, त्याचे काय पैसे असतात होय? राधिका पैसे देत म्हणते, हे पैसे तुला घ्यावेच लागणार. निंगी म्हणते, एवढे पैसे? कमळे घे की, आपली फी होईल. कमळी म्हणते, निंगे गप की ग. पण राधिका ऐकत नाही आणि कमळीला पैसे देते. आता तिचा पण नाईलाज असतो, ती स्माईल करते आणि पैसे घेते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.